फलटणच्या घटनेसंदर्भात समाजात संतापाची लाट. आरोपी कोणी असो, न्याय भेटलाच पाहिजे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या धक्कादायक प्रकरणाने संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात शोककळा आणि संतापाची लाट उसळली आहे. डॉक्टर मुंडे यांनी टोकाचं पाऊल उचलण्याआधी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिली आहे. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाचा महिला सुरक्षा संघटना नवी दिल्ली, भारत, कराड शहराध्यक्षा जाहीरपणे निषेध करीत आहे. अशा घटना समाजात अस्थिरता पसरवित आहेत, त्या कोणत्याही परिस्थितीत सहन करता येणार नाहीत. मयत डॉक्टर संपदा हिच्या मृत्यूचा सखोल तपास व्हावा. आरोपी कोण आहेत हे न बघता कठोर शिक्षा व्हावी, ही माझी ठाम भूमिका आहे. राज्य सरकार आणि प्रशासनाला माझी मागणी आहे की अशा महिला डॉक्टर आत्महत्यासारख्या घटना परत घडू नयेत यासाठी योग्य ती पावले उचलावीत. तसेच लवकरात लवकर अशा गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेल्या आरोपींना त्वरित फाशी देण्यात यावी अशी विनंती आहे. सौ. अश्विनी प्रमोद पाटील, कराड शहराध्यक्षा, महिला सुरक्षा संघटना, नवी दिल्ली, भारत.